तुम्ही जर स्वतःच्या मालकीच्या घरात राहत असाल तर आता सावध व्हा, कारण की महाराष्ट्रातील या लोकांची घरं आता पाडली जाणार. लोकांची घरे आता जेसीबीने पाडायला सुरुवात झालेली आहे. सरकारने घरांसंबंधी नवा कायदा लागू केलाय, त्यामुळे जे लोक हे दोन नियम पाळणार नाही त्यांचं घर आता जेसीबीने पाडायला सुरुवात झालेली आहे. ज्या लोकांची घरं या दोन नियमात बसणार नाही त्या लोकांची घरं आता पाडली जाणार आहे. मग कोणते ते दोन नियम आहेत की ज्यामुळे लोकांच्या घरं आता जेसीबीने पाडायला सुरुवात झालेली आहे? आता तुमचं जे घर आहे ते सुरक्षित आहे की नाही, तुमचं घर पाडलं जाणार की राहणार, काय आहेत ते दोन नियम, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. सरकारने महाराष्ट्रातील सर्व लोकांच्या घरासाठी दोन नवे नियम लागू केले. एक नवा कायदा लागू झाला ज्यामुळे आता लोकांची घरं जेसीबीने पाडायला सुरुवात झालेली आहे. आता ज्या लोकांनी ग्रामीण भागात तसेच निमशहरी भागामध्ये कुठेतरी प्लॉट घेऊन एखादं घर बांधलं असेल किंवा खेड्यापाड्यात स्वतःच्या शेतीमध्ये घर बांधलं असेल तर त्यांच्या घरांवर आता जेसीबी चालवला जाणार आहे. कारण की सरकारने एक नवा कायदा लागू केला, तो जर तुम्ही जाणून घेतला नाही, ज्या लोकांची घरं या दोन नियमाच्या बाहेर जातील त्यांच्या घरांवर आता जेसीबीने पाडायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या आयुष्यभराच्या जमापुंजीने बांधलेलं घर जेसीबीने जमीनदोस्त होणार आहे, कारण की आता सरकारच्या माध्यमातून मोठी कारवाई होणार आहे. कारण की सरकारने राज्यातील सर्व घरांसाठी एक नवा कायदा लागू केलाय, ज्यामुळे आता या लोकांची घरं या कायद्याच्या अंतर्गत पाडली जाणार आहे असं सांगण्यात आलंय. महाराष्ट्रातील नव्याण्णव टक्के जे घरं आहेत, जे घरं गावांमध्ये आहेत, निमशहरी भागात आहेत, काहींनी शेत जमिनीमध्ये घरे बांधले आहेत तर काहींनी स्वतःच्या शेतामध्ये घरे बांधले आहेत, तर त्या सगळ्या घरांसाठी एक नवा कायदा लागू केलाय. या कायद्यामध्ये असं सांगण्यात आलंय, असं लक्षात आलंय की नव्याण्णव टक्के घरांमध्ये एक प्रॉब्लेम जाणवला आहे, एक मोठी अडचण निर्माण झाली आहे आणि त्यामुळे सरकारने हा महत्त्वाचा कडक निर्णय निर्णय घेतला आहे. पाहता ज्या लोकांनी ग्रामीण भागात घरं बांधले होते, निमशहरी भागात घरं बांधलेले आहेत, त्यांच्यासाठी सरकारने कडक आणि अर्जंट सूचना जारी केली. सरकारने एक सर्वे केला होता, त्या सर्वेमध्ये लक्षात आलं की गावाकडे, ग्रामीण भागात, शहरी भागात जे लोक घरं बांधतात ते या दोन नियमाच्या अंतर्गत राहून बांधत नाही आणि त्यामुळेच सरकारनं हा कडक निर्णय आता घेतलाय. पहा, ज्या लोकांनी शेत जमिनीत घरं बांधली आहे, ज्या लोकांनी नॉन ॲग्रिकल्चर जमिनीमध्ये घरं बांधलेली नाही आहेत, म्हणजे जा प्लॉट घेतला तो प्लॉट ॲग्रिकल्चर आहे किंवा शेत जमीन म्हणून आहे आणि तो त्यांनी बिगर शेती जमिनीत कन्वर्ट केला नाही आणि डायरेक्ट घरं बांधली आहेत, असे घरं बांधणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य लोकांना आता हे नियम लागू होणार आणि त्या नियमांच्या अंतर्गत आता लोकांची घरं पाडली जाणार. सरकारने नियमावली जाहीर केली आहे. जे हे दोन नियम ज्यांच्या घरांच्या बाबतीत बसणार नाही, या दोन नियमाच्या आत जे लोक घरांचं बांधकाम नसणार त्या लोकांचे घरं आता पा पाडली जाणार. लक्षपूर्वक ऐका. पहा, पूर्वी सगळीकडे घर बांधले तरी चालायचे, कुठेही घर बांधा, तुमच्या शेतात घर बांधा किंवा गावाकडे एखादा छोटासा प्लॉट घेऊन घर बांधलं तरी चालायचं. गाव गावाच्या त्या ठिकाणी गाव गावठाणात घर असलं तरी चालायचं, थोडंसं गावाच्या बाहेर चालायचं. पण आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एक नियम लागू केलाय. घरांच्या लांबी रुंदीनुसार, तुमच्या घराच्या साईजनुसार आता एक नवा नियम लागू केलाय. जर तुमच्या घराची लांबी रुंदी या नियमबाह्य जर गेली, जर तुमच्या घराचं क्षेत्रफळ जर या याच्या बाहेर जर गेलं तर तुमच्या घरावर देखील हा कायदा लागू होणार. लांबी रुंदीचं एक सरकारनं गणित आखलंय. या गणिताच्या बाहेर जर तुमचं घर जात असेल आणि जर ते एन ए प्लॉटमध्ये नसेल, जर ते बिगर शेती जमिनीमध्ये नसेल, तुम्ही जर शेत जमिनीत घर बांधलं असेल, तुमच्या शेतात जमिनीत घर बांधलं असेल, गावठाणच्या जमिनीत बांधलं असेल, तुम्ही डायरेक्ट घर बांधून राहत असाल तर तुमच्या घरांवर हा कायदा लागू होणार. तुमच्या घराचं क्षेत्रफळ तर या नियमबाह्य जात असेल तर तुमच्या घरावर कारवाई होणार. मग काय तो नवा नियम आहे, कोणत्या लोकांची घरं पाडली जाणार, लांबी रुंदीचा नियम नेमकं किती, किती क्षेत्रफळ भरल्यावर तुमचं घर राहणार आणि किती क्षेत्रफळाच्या पुढे गेल्यावर तुमचं घर पाडणार, प्रत्येक घराला येणे करण्याची गरज आहे का, कोणत्या लोकांची घरं राहणार आणि कोणत्या लोकांची घरं पाडली जाणार, लक्षपूर्वक आता हा व्हिडिओ पाहायचा आहे. पहा, नियम आत्ताच लागू झाल्यामुळे बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. लोकांनी लाखो लाखो रुपये खर्च करून स्वतःचं घर बांधलेलं असतं, काही लोकांनी आयुष्यभराची जमापुंजी गोळा करून घर बांधलेलं असतं, पण हा नियम माहीत नसल्यामुळे तुमचंही घर आता जेसीबीने पाडलं जाऊ शकतं, एका क्षणात घर जमीनदोस्त होऊ शकतं. त्यामुळे तुमच्या घरावर जर तुमचं प्रेम असेल, तुम्हाला तुमचं घर वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाच्या कायद्याविषयी माहिती घेणार, ज्याचा थेट संबंध तुमच्या घराशी आहे, तुमच्या स्वप्नाच्या, तुमच्या भवितव्याशी आहे. राज्यातील प्रत्येक घरासाठी एक नवा कायदा लागू झाला. त्यातल्या त्यात ज्यांनी घरं शेत जमिनीत बांधली आहे, शेतात बांधली आहे, ग्रामीण भागात गावाकडे घरे बांधली आहेत, त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा नियम आता लागू झालाय. पहा, पूर्वी काय व्हायचं, कुठेतरी दोन चार गुंठे जमीन घेतली जायची, ती शेत जमीनच असायची आणि त्यावर घर बांधलं जायचं. आणि विशेष म्हणजे सरकारने वेळोवेळी सांगितलं होतं की जमीन ही नॉन ॲग्रिकल्चर असली पाहिजे. नॉन ॲग्रिकल्चर म्हणजे बिगर शेती असली पाहिजे, तरच त्याच्यावर घर बांधता येतं. पण लोकांनी तो नियम पाळला नाही, सरळसोट ज घरं बांधले आणि आता सर्व घरांसाठी लांबी रुंदीचा एक नियम आलाय. पहा, तुमच्या घराची लांबी रुंदी किंवा तुमच्या घराची साईज, तुमच्या घराचा एरिया किंवा तुमच्या घराचं क्षेत्रफळ जर या नियमाच्या बाहेर गेलं आणि जर तुमचं घर शेत जमिनीवर असेल, म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर जर तुमची जमीन नसेल, तर ते घर जमीनदोस्त होऊ शकतं, ते घर पाडलं जाऊ शकतं, कारवाई होऊ शकतं. मग काय नियम आहे, काय लांबी रुंदीचा नियम आहे, लक्षपूर्वक पहा. किती लांबी रुंदी असल्यावर तुमचं घर राहणार, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतोय. पहा, एक नवा नियम ज्याचा संबंध तुमच्या घराशी, तुमच्या जमिनीशी, तुमच्या भविष्याशी आहे. जर तुम्ही गावाकडे राहत असाल, तुम्ही शेतकरी असाल, शेतात बंगला बांधला असेल, फार्म हाऊस बांधला असेल किंवा शहरातून गावात आले, गावात एक दोन गुंठे जमीन घेतली आणि ती शेत जमीनच आहे, तिला नॉन ॲग्रिकल्चरमध्ये ट्रान्सफर केलेलं नाहीये, डायरेक्ट घर किंवा बंगला बांधला आहे, मग पुढे भविष्यात जागा घेऊन तुम्ही घर बांधण्याचा विचार करत असाल तर हा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आता तुम्हाला हे कसं, आमचं बांधलेलं घर कसं काय पाडणार, तर पहा, ही अतिशय मोठी धोक्याची घंटा आहे.
नव्या नियमानुसार तुमच्या घराची लांबी रुंदी अशा पद्धतीने चेक केली जाणार आहे. ती लांबी रुंदी जर या आकड्याच्या पुढे गेली तर तुमच्या घरावर कारवाईचा आदेश दिला जाणार. नव्या कायद्यानुसार तुमच्या घराचं क्षेत्रफळ किती असायला हवं, क्षेत्रफळ कितीच्या वरती गेल्यावर कारवाई होऊ शकते, हे लवकरात लवकर पाहून घ्या. पहा, बऱ्याचशा लोकांनी काय केलंय, शेतात घर बांधलंय, बंगला बांधलाय. विशेषतः जे लोक शहरात राहतात ते काय करतात, शहरातल्या गोंगाटापासून दूर राहण्यासाठी, निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी ग्रामीण भागात घर बांधतात किंवा निमशहरी भागामध्ये देखील असे प्लॉट पाडलेले असतात की त्याचं नॉन ॲग्रिकल्चर केलेलं नसतं किंवा बिगर शेती केलेलं नसतं, ती शेतजमीनच असते, पण त्याच्यावर घर बांधण्यासाठी ते प्लॉट विकले जातात. मग अशा प्रकारच्या प्लॉटवर जर बांधकाम केलं असेल तर ते नियमबाह्य ठरतं. मग सरकार असं म्हणतंय की कोणतंही घर बांधण्याआधी तुम्ही त्या शेतजमिनीला न बिगर शेतजमीन असं केलं पाहिजे किंवा त्याचं ट्रान्सफर केलं पाहिजे, त्याचा प्रकार बदलला पाहिजे. आता पहा, सरकार असं सांगतंय की एन ए करण्यासाठी आता सुविधा खूप सोपी झालेली आहे. पूर्वी बरेचसे चकरा माराव्या लागायच्या, कागदपत्र जमा करावे लागायचे, पण आता बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीम आलेली आहे, ज्यामुळे एकाच खिडकीत एकच प्रक्रिया, म्हणजे अतिशय वेगवान एकाच ठिकाणी जाऊन तुमचं हे सगळं होत असतं. आता जर ती केलेलं नसेल तर मग काय आहे, कशा पद्धतीचा नियम आहे? तर पहा, सरकारने काय केलंय, विशेष पद्धतीची एक नियमावली लागू केली आहे. पहा, आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये तुम्ही जर मोडत असाल तर तुमच्यासाठी एक गट आहे एफ एस आय, म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स एक मर्यादेच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला घर बांधता येईल. आता जर तुम्हाला शेत जमिनीत घर बांधायचं असेल आणि जर तुमच्या सगळ्या जमिनीचं जे क्षेत्रफळ आहे म्हणजे पॉईंट चार ते पॉईंट सहा हेक्टरमध्ये असेल, म्हणजे एक एकरपासून दीड एकरच्या आतमध्ये जर तुमची शेत जमीन असेल त्यामध्ये तुम्ही दीडशे चौरस फुटाचं जे आहे चौरस मीटरचं दीडशे चौरस मीटरचं बांधकाम करू शकता. दीडशे चौरस मीटर म्हणजे सोळाशे चौदा चौरस फूट, सोळाशे चौदा स्क्वेअर फुटाचं बांधकाम तुम्ही जर तुमची शेतजमीन एक ते दीड एकरच्या आसपास असेल तर तिथे बांधू शकता. आता जर तुमची शेतजमीन ही दीड एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्ही चार हजार तीनशे स्क्वेअर फूट, चार हजार तीनशे चौरस फुटापर्यंत बांधकाम करू शकता. तर अशा पद्धतीनं सरकारने हा नियम लागू केलाय. पहा, म्हणजे तुमचं जर शेत भरपूर मोठं असेल, एक दीड एकरच्या वरती असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही साधारणपणे सोळाशे सतराशे स्क्वेअर फूटचं घर बांधलं तर चालतं. आणि तेच जर तुमचं दीड एकरापेक्षा जास्त शेती असेल तर तुम्ही जवळपास चार हजार तीनशे चौरस फुटापर्यंत बांधकाम करू शकता. पण बऱ्याचशा लोकांनी काय केलंय, गावामध्ये एक गुंठा दोन गुंठा असं बांधकाम करून घेतलेलं आहे. जमीन तेवढीच आहे, तेवढी शेतजमीन आहे, कुठल्याही प्रकारे त्यांनी ते येणे न करता डायरेक्ट घर बांधलेलं आहे. तर अशा प्रकारच्या घरांवर आता कर्ज कारवाई होऊ शकते, कारण की सरकारने सांगितलंय कमर्शियल पर्पजसाठी किंवा व्यावसायिक तत्वासाठी शेतीमध्ये जर तुम्ही शेतजमिनीमध्ये जर काही हे केलं तर तुमच्यावर त्या ठिकाणी कारवाई होऊ शकते. बऱ्याचशा लोकांचा हा प्रॉब्लेम आता होणार आहे. आता ही माहिती आम्ही आत्ताच इंटरनेटवर सर्च करून त्या ठिकाणी मिळवलेली आहे. त्यामुळे तुमच्या एरियामध्ये नेमकं नियम काय आहे, आता हे प्रत्येक एरियानुसार नियम झालेला आहे वेगवेगळ्या पद्धतीनं, तर तुमच्या एरियामध्ये नियम नेमकं काय आहे, तुमच्या घराचा प्रकार कोणता, तुम्ही तुमच्या जमिनीचा प्रकार बदलला आहे का, तुमचं घर तुम्ही शेतजमिनीत बांधलं आहे की बिगर शेतजमिनीत बांधलेलं आहे, नक्की कमेंट करून कळवा. या झालेल्या नियमावर तुमचं नेमकं मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.